सिन्नर तालुका हा अधिकाऱ्यांचा तालुका व्हावा यासाठी गावोगावी आता स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी उत्तम अद्ययावत अशा अभ्यासिका तयार होत असून तालुक्यातील पाटोळे येथेही अक्षय तृतीयाच्या शुभमुहूर्तावर ग्रामपंचायतीने साकारलेल्या स्वर्गीय लोकनेते गोपीनाथ मुंडे सामाजिक सभागृह व त्यातील अभ्यासिका तसेच माझी वसुंधरा अभियानांतर्गत साकार झालेल्या छत्रपती शिवाजी महाराज जॉगिंग ट्रॅकचा भव्य लोकार्पण सोहळा माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या अध्यक्षतेखाली युवा नेते उदय सांगळे, I A S अधिकारी रवींद्र खताळे व गावचे माजी सरपंच इंजिनियर मेघराज आव्हाड यांच्या हस्ते संपन्न झाले. शारीरिक आणि बौद्धिक विकासासाठी या दोन्ही गोष्टी अतिशय महत्त्वाच्या असल्याने पाटोळे गावात तयार झालेल्या स्वर्गीय लोकनेते गोपीनाथ मुंडे सभागृह व अद्ययावत अशा अभ्यासिकेमुळे गावातून आणखी काही अधिकारी वर्ग तयार होऊन त्यांच्या हातून देशसेवा घडणार आहे. तसेच गावातील स्पर्धा परीक्षांच्या तयारीत असणारे युवक वर्गांनी मैदानी परीक्षेची तयारी करावी, तसेच ज्येष्ठ नागरिकांचे स्वास्थ्य नीट नेटके राहावे यासाठी माझी वसुंधरा अभियान अंतर्गत साकारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराज जॉगिंग ट्रॅक तयार झाला असून मंगळवार दिनांक तीन मे रोजीच्या अक्षय तृतीयाच्या शुभमुहूर्तावर या दोन्ही विकास कामांचा लोकार्पण सोहळा माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या अध्यक्षतेखाली युवा नेते उदय सांगळे, गावचे भूमिपुत्र गुजरात राज्याचे प्रशासकीय अधिकारी रवींद्र खताळे, सहाय्यक निबंधक राजेंद्र आव्हाड, माजी सरपंच इंजिनियर मेघराज आव्हाड यांच्या हस्ते संपन्न झाले. या प्रसंगी रामनाथ पावसे, सरपंच संगीता आव्हाड, उपसरपंच देविदास कराड, जिजा खताळे, गीतांजली कराड, मोहिनी खताळे, मनीषा खताळे, मनोहर चकोर, सुनील सांगळे, भाऊ पाटील खताळे यांसह माजी सरपंच सोपान खताळे, नंदू खताळे, ग्रामसेवक वाय डी पाबळ, योगेश बैरागी आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक बाळासाहेब कराड यांनी केले. एस एन न्यूजसाठी सुरेश कपिले.
दहा वर्षापासून गावामध्ये अनेक प्रकारची विकास कामं या ठिकाणी भाऊ उदय भाऊ असतील यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व ग्रामपंचायत सदस्य आजी असतील माजी असतील सर्वांच्या संकल्पनेतून आणि सर्वांच्या टीम वर्कने, विशेष म्हणजे टीम वर्कने या ठिकाणी साकार झालेले आहेत. त्यात खास उल्लेख करायचा जर झाला तर समान आणि सर्वांना मिळेल असा पाणी पुरवठा, त्यासाठी नवीन पाईपलाईन टाकणे असेल, नवीन टाकी बांधकाम असेल, सर्वच प्रकारचे कामं प्रथमतः या ग्रामपंचायतच्या माध्यमातून झालं. त्यानंतर आर ओ म्हणजे शुद्ध पाणी आपल्याला ग्रामस्थांना कसं प्यायला मिळेल याचा एक नमुना म्हणून आपल्या या ठिकाणी आर ओच्या वॉटरचा प्रोजेक्ट सुद्धा लोकार्पित झाला. त्याचा सर्व ग्रामस्थ उपभोग घेत आहेत आणि त्या माध्यमातून त्यानंतर मग आपण आज ज्या ठिकाणी हा कार्यक्रम घेतला आहे ती जागा आपली अशी नव्हती, तिथे कुठेतरी आपल्याला मातीत बसावं लागत होतं. आज आपण त्या ठिकाणी कॉन्क्रीटवर बसतोय. मारुती मंदिरासमोरचा परिसर असेल किंवा खंडेराव मंदिरासमोरचा परिसर असेल, असे विविध विकास कामं या सर्व टीमने अतिशय उत्कृष्ट अशा दर्जाची कामं या ठिकाणी केलेली आहेत. या सर्व कामाचं श्रेय आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सर्वांनाच आणि सर्व ग्रामस्थ, ग्रामपंचायत सरपंच, आजी सरपंच, माजी सरपंच, सर्व सदस्य यांना गेल्याशिवाय राहत नाही. यापुढे अशीच अनेक विकास कामं करण्याचा संकल्प आपल्या सर्व या टीमने घेतलेला आहे. ते आपले माजी सरपंच मेघराज आव्हाड त्यांच्या मनोगतातून व्यक्त करतील. मी फक्त या ठिकाणी सर्वांना एकच विनंती करेल की या सर्व टीमला जी काही टीम वर्कने काम करत आहेत त्या टीम वर्कने काम करत असल्याबद्दल त्यांना सर्व ग्रामस्थांनी सपोर्ट केला पाहिजे, त्यांना कुठेतरी कौतुकाची थाप त्यांच्या पाठीवर मारली पाहिजे.
जे पाटोळ्याचं नाव गेल्या दहा वर्षापूर्वी जर बघितलं तर फार क्वचित ठिकाणी घेतलं जायचं, तर त्यातून जिल्हा स्तरावर नसेल तर तालुका स्तरावर अतिशय पहिल्या क्रमांकाने घेतलं जातं. कारण शासकीय लेवलला देखील कुठले काम, कुठली योजना राबवायची असेल तर पहिलं पाटोळ्याचं नाव घेतलं जातं. त्यामध्ये पाणी फाउंडेशन असेल, माझी वसुंधरा असेल, संत गाडगे महाराज अभियान असेल, अशा अनेक योजनांमध्ये शासकीय स्तरावरती पहिलं पाटोळ्याचं नाव घेतलं जातं. यामध्ये सर्व योगदान ह्या भाऊंचं आणि उदय भाऊंचं आणि शासकीय स्तरावरती अधिकाऱ्यांचं देखील सहकार्य या गावाला मिळत असतं. खूप बोलण्यासारखं खूप काही आहे, सर्वांनी बघितलंय कामं कशा प्रकारे होत आहेत. आज या ठिकाणी या इमारतीचं लोकार्पण भाऊंच्या हस्ते झालं. आम्ही दोन हजार चौदा चौदा ते वीस या काळामधला जो चौदा वित्त निधी होता त्यामध्ये गावच्या विकासाच्या कामाला कुठल्या तडा न जाता, कुठले थांब न थांबता, म्हणजे आजच्या कंडिशनला जर प्रस्तावित पाचशे मीटरच्या गटारी असतील तर आम्ही हजार मीटरच्या गटारी त्या ठिकाणी करून ठेवलाय, परंतु पाचशे मीटरच्या गटारींचा पैसे अद्याप आम्हाला मिळाले नाही. पण तो पैसा वाचवत आम्ही या ठिकाणी इमारतीचं काम पुढे केलेलं आहे. फक्त या ठिकाणी साडेदहा लाख रुपये चौदा वित्त आयोगामध्ये आणि चार लाख रुपये फक्त पंधरा वित्त आयोगामध्ये, असे पंधरा लाख साडे चौदा लाख रुपये या ठिकाणी आम्हाला या इमारतीला प्राप्त झाले. परंतु डबल मध्ये इमारत जर स्क्वेअर फीटचा एरिया जर बघितला तर सव्वीसशे स्क्वेअर फीट बांधकाम आहे. आणि आम्ही इथं इंजिनियर्स कडनं, आता मी सांगण्यापेक्षा इथल्या गावात आमच्याकडे इंजिनियर्स आहेत, कॉन्ट्रॅक्टर्स आहेत, तर या ठिकाणी या बांधकामाचा खर्च कमीत कमी एकतीस लाख रुपये झालेला आहे. तर अर्धवट बांधकाम आपल्याला ठेवता येत नाही, कारण निधीची उपलब्धता नसल्या कारणाने एस्टिमेटमध्ये जरी आयटम प्रोव्हाइड केले असले तरी ते आपल्याला करता येत नाही, कारण निधी अपूर्ण आहे. परंतु इमारत ही अशी वस्तू वास्तू आहे की ती अर्धवट ठेवता येत नाही आणि म्हणून आम्ही ते काम पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामध्ये फक्त आपल्याला उपलब्ध निधी साडे चौदा लाखच होता आणि आपल्याला कमीत कमी तीस ते एकतीस लाख रुपयाचं काम आम्ही या ठिकाणी उभं केलंय. तर हा उर्वरित निधी जो आहे तो आम्हाला भविष्याच्या काळामध्ये कुठल्या ना कुठल्या माध्यमातून उपलब्ध करून द्यावा याची आमची अपेक्षा या ठिकाणी भाऊंकडे आणि उदय भाऊंकडे व्यक्त करतोय. आणि विकास कामं भरपूर ठिकाणी या ठिकाणी बोलण्यासारखे आहेत. जो संकल्पना केला पाच ते सात वर्षापूर्वी आमचे गावचे एक वैशिष्ट्य आहे की आर्मी आणि पोलीस भरतीमध्ये पाटोळे गावचे जास्तीत जास्त मुलं इथं पळत असतात आणि त्याची प्रॅक्टिस करण्यासाठी ते जोगेश्वरचा परिसर असेल, दापूरचा रस्ता असेल, जे खासकाळे थोडे खासकाळ्याचे रस्ते असल्यामुळे त्या ठिकाणी पळताना त्यांना त्रास व्हायचा. आणि ते संकल्पना माझ्या गेल्या पाच वर्षापासून डोक्यात होती की हा जॉगिंग ट्रॅक जर ट्रॅक जर सुसज्ज झाला आणि खड्डामुक्त जर असेल तर मुलांचा रनिंगमध्ये जो फ्रॅक्शन ऑफ सेकंदाचा फरक पडतो तो पडणार नाही आणि जे काही पाच पाच दहा दहा सेकंदाने आपले मुले मागे पडतात ते पडू नये म्हणून हा चांगल्या प्रकारचा जॉगिंग ट्रॅक उभा करण्याचा प्रयत्न आम्ही आपल्या सर्वांच्या माध्यमातून सुरू केलेला आहे. त्याला अद्यापर्यंत कुठलाही निधी उपलब्ध झालेला नाही. मागच्या काळामध्ये पाणी फाउंडेशनचं काम केलं, त्याचा पुरस्कार होता, त्या पुरस्काराला देखील शासनाने अनेक अटी घातल्या आणि त्याचं कामच करायचं म्हणजे तो पैसा शेवटी अनेक लोकांचं देणं आपलं अजून बाकी आहे.
आज पाटोळे गावामध्ये विविध विकास कामांचं लोकार्पण आणि भूमिपूजन करण्यात आलं. त्यात छत्रपती शिवाजी महाराज जॉगिंग ट्रॅक, लोकनेते गोपीनाथराव मुंडे विविध उपयोगी सभागृह आणि त्याचबरोबर विविध विकास कामांचं भूमिपूजन देखील करण्यात आलं. आणि पाटोळे गाव गेल्या पाच दहा वर्षापासून वेगवेगळ्या क्षेत्रात बरीचशी कामं करत आहेत. त्यात महत्त्वाचं काम पाणी फाउंडेशनमध्ये जलसंधारणाचे खूप कामं गावात झाली होती आणि त्यात तालुका स्तरावर दुसरं प्राईज देखील गावाला मिळालं होतं. एक दीड दोन वर्षापूर्वी आम्ही गावात हजार झाडं लावली होती आणि आता बघून आनंद वाटतो की त्यातले सहाशे सातशे झाडं सर्वाईव्ह झाली आहेत आणि चांगलं गाव हरित दिसत आहे. परंतु त्याच कामांना पुढे घेऊन जाण्याचा आमचा उद्देश आहे. आणि यावर्षी मी परत एकदा ग्रामस्थांना प्रॉमिस केलं आहे की मी यावर्षी पण हजार झाडं गुजरातमधून पाठवणार. आणि त्याचबरोबर आमचे गावातले माजी सरपंच मेघराज आव्हाड त्यांनी देखील एक मेघदूत नावाची एन जी ओ स्थापन केली आहे आणि त्या एन जी ओच्या माध्यमाने देखील हजार एक झाडं लावण्यात येतील आणि सरकारी विविध मिळून आम्ही पाच एक हजार झाडं यावर्षी गावात प्लॅन करणार आहोत. आणि अगोदर जे झाडं लावले आहेत त्यांच्या संगोपनासाठी पण जे काही करता येईल ती पण तयारी सुरू आहे. तर आमचा प्रयत्न असा आहे की पुढच्या पाच वर्षात पाटोळे गावात कोणत्याही रस्त्याला कोणताही माणूस आला तरी त्याला तिथे सावलीच दिसली पाहिजे. आणि पावसाबरोबर झाडांबरोबरच पाण्याचे देखील जलसंधारणाचे जे काम आम्ही सुरू केले होते पाणी फाउंडेशनमध्ये त्या कामांना पण अजून वेग देण्याचा प्रयत्न करण्यात येईल. आणि त्याचबरोबर गावातील जे पायाभूत सुविधांचे कामं आता सत्तर ऐंशी टक्के पूर्ण झाले आहेत. गटर असतील, पेवर ब्लॉक असतील, सी सी रोड असतील, पण जे ज्या भागांमध्ये कामं बाकी आहेत त्यांचं देखील आयोजन चांगल्या पद्धतीने ग्रामपंचायतने केलं आहे. आणि मला अपेक्षा आहे की या ही कामं पण पुढे थोड्याच काळात पूर्णत्वास जातील.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज व महाराष्ट्राच्या बहुजन समाजाचे आराध्य दैवत आदरणीय स्वर्गीय गो गोपीनाथराव मुंडे या दोन व्यक्तींच्या नावाने या ठिकाणी विविध विकास कामांचं जे लोकार्पण झालेलं आहे त्याबद्दल मी पाटोळे ग्रामपंचायतीचे सरपंचांचे, सर्व सदस्यांचे व माजी सरपंच मेघराज आव्हाड यांचे हार्दिक अभिनंदन करतो.
छत्रपती शिवाजी महाराज जॉगिंग ट्रॅक आणि लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे सामाजिक सभागृह आणि विविध अशा कामांचं लोकार्पण आज या ठिकाणी भाऊंच्या शुभ हस्ते संपन्न झालेलं आहे. बाळासाहेब असतील, मेघराज भाऊ असतील, यांनी गेल्या आठ वर्षात या गावामध्ये जी जी काही विकासाची कामं झाली त्या कामांचा उहापोह केला आणि खऱ्या अर्थानं एखाद्या गावाचा सर्वांगीण विकास कसा करावा याचं एक आदर्श उदाहरण आपल्याला आपल्या गावाच्या माध्यमातून या ठिकाणी दिसतंय. आपला हेतू जर स्वच्छ असेल, निस्पृह भावनेने काम करण्याची इच्छाशक्ती असेल तर किती चांगलं काम उभं करू शकतो हे आपल्याला आपल्या गावाच्या माध्यमातून दिसतंय. आजच्या सात आठ वर्षापूर्वी असलेली गावचा चेहरा आणि आजचा गावचा चेहरा याच्यामध्ये जमीन आसमानचा बदल हा आपल्याला झालेला दिसतोय. रस्त्यांची दुरावस्था होती. आदरणीय भाऊ आमदार असताना मुख्यमंत्री सहायता सी एम जे एस वाय मधून हा रस्ता मंजूर झाला. नाही तर पाटोळे गावात यायचं म्हणजे अंगावर काटा यायचं त्या रस्त्याची परिस्थिती पाहून. आपल्या गावात जर आलं तर आपले मंदिरासमोरचा परिसर हा माती आणि सगळं असायचं. आपण जिल्हा परिषदेच्या यात्रा स्थळ निधी माध्यमातून त्याचं कॉन्क्रिटीकरण केलं. पंचवीस पंधराच्या माध्यमातून गावातल्या भूमिगत गटारी असतील, रस्ते असतील, ते आपण त्या ठिकाणी केलं. माझ्या तरुण सहकारी मित्रांनी मागणी केली का आपले मुलं भरतीत जातात, कुठं सैन्य दलात जातात, आपल्याला व्यायामाचं साहित्य पाहिजे, आपण ते साहित्य त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलं. खास करून आपला जो डुबेरे पाटोळे रस्ता आहे हा अतिशय दयनीय अवस्था त्या रस्त्याची होती. म्हणजे डुबेरला जाणारी तर मंडळी होतीच, परंतु दैनंदिन आपल्या शेतामध्ये काम करायला जाताना देखील त्या रस्त्याची परिस्थिती अतिशय दयनीय होती. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आपण तो डुबेरे पाटोळे रस्ता आज डांबरीकरण आपल्याला झालेला दिसतोय. हायमास्ट लॅम्प असतील, पिकअप शेड असतील. मला आठवतं जिल्हा परिषदेचे शेवटचे दोन चार महिने असताना आपल्या शाळेची मागणी अनेक वर्षापासून होती. एक अतिशय सुसज्ज अशी शाळेची इमारत उभी राहावी हे आपल्या सगळ्यांचं स्वप्न त्या ठिकाणी होतं. आपण त्या ठिकाणी जवळजवळ तीस पस्तीस लाख रुपये, अडोतीस लाख रुपये त्या विशेष बाब म्हणून आपण त्या ठिकाणी मंजूर केले. परंतु स्मशानभूमी असेल, शाळा असेल, ह्या बाबतीत आपण सगळ्यांनी एकत्र येऊन ज्या काही जागेच्या अडचणी आहे, कारण ते कोणाचं व्यक्तिगत काम नाही, ते गावाचं एक सार्वजनिक काम आहे. आपल्या गावातल्या कुठलाही दुःखाचा विषय असेल, आपली पिढी घडवण्याचा विषय असेल, या दोन वास्तूंच्या माध्यमातून त्या ठिकाणी होतं. मला वाटतं त्यात जर आपण सगळ्यांनी लक्ष घातला आणि तो तो प्रश्न जर निकाली काढला तर गावाच्या दृष्टीने अतिशय मोठं काम या माध्यमातून होईल. आमच्या सारख्यांनी जे काम केलं पाहिजे की निधी उपलब्ध करून दिला पाहिजे ते काम आम्ही करून दिलंय, परंतु गाव पातळीवर ते काम पूर्ण झालं पाहिजे ही जबाबदारी खऱ्या अर्थानं तुमची आहे. शेवट तुमची सगळी टीम, तुमचं सगळं गाव, तुमच्या सगळ्यांचं सहकार्य असल्याशिवाय एकटा माणूस काही करू शकत नाही. आणि म्हणून चांगल्या कामाला आपण साथ दिली पाहिजे, त्याला प्रोत्साहन दिलं पाहिजे, त्याच्या मागं पाठी पाठीमागं बळ उभं केलं पाहिजे. एवढंच या निमित्ताने मी सांगतो. आमचा सत्कार केला, सन्मान केला त्याबद्दल आभार मानतो आणि थांबतो.
आज आपण एका छोट्याशा परंतु अतिशय महत्त्वपूर्ण कार्यक्रमासाठी उपस्थित आहोत. शारीरिक आणि बौद्धिक दोन्ही क्षमता वाढवण्यासाठी जे आवश्यक आहे त्या दोन कामांचं भूमिपूजन आज या उद्घाटन आणि भूमिपूजन या अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर झालं. चांगली पिढी घडवण्यासाठी जॉगिंग ट्रॅकची आवश्यकता किंवा व्यायामाची आवश्यकता आहे, त्याच्यासाठी जॉगिंग ट्रॅक आणि बौद्धिक क्षमता वाढवण्यासाठी अभ्यासा अभ्यासासाठी सुसज्ज आणि चांगलं असं वातावरण असलेली अभ्यासिका, म्हणजे या दोन्ही गोष्टी ज्या तरुणांसाठी गरजेच्या आहेत त्या दोन्ही गोष्टींचं आजचं एक उद्घाटन किंवा भूमिपूजन होत असताना मनस्वी समाधान आणि आनंद व्यक्त होतो. काही वर्षांपूर्वी अभ्यासिका असाव्यात का नसाव्यात, कशा असाव्यात याबाबत बराच उहापोह व्हायचा, परंतु एक चळवळ आपल्या तालुक्यात निर्माण झाली आणि आता गावोगाव अभ्यासिका तयार होत आहेत. त्याच्यासाठी मला असं वाटतं की जे यशस्वी झालेत, रवींद्रजींसारखे जे यशस्वी झाले त्यांनी एक आदर्श नवीन मुलांसाठी, तरुण मुलांसाठी घालून दिला आणि त्याच्यामुळेच अभ्यासिकांची आवश्यकता मुलांना वाटू लागली आणि मग राजकीय कार्यकर्त्यांचं असं पुढे यायला लागले की आपण अभ्यासिका तयार करावी. मला वाटतं की एक चांगली चळवळ आपल्या तालुक्यात उभी राहिलेली, आपला तालुका हा अधिकाऱ्यांचा तालुका व्हावा ही संकल्पना आमची सर्वांचीच आहे. आणि जर असं आपण प्रत्येक गावात जर एक इन्फ्रास्ट्रक्चर तयार केलं तर मला असं वाटतं की ते दिवस दूर नाहीत की आपला तालुका एक अधिकाऱ्यांचा आणि नोकरदारांचा तालुका म्हणून हा दुष्काळी तालुका ओळखला जाईल. यासाठी ज्यांनी सर्वांनी मेहनत घेतली आजच्या या कार्यक्रम होण्यासाठी त्या सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानतो.